हाय फॅमिली, कसे आहेत सर्व?
हाय, मस्त.
कल्याणी कुठे आहे?
इकडे.
आज सगळी पूर्ण फॅमिली आहे ओवी सोडून, ओवी शाळेत गेले. आणि कारण पण तसंच आहे, आज आमच्या सुनीलचा बर्थडे आहे. सुनील विश्वकर्मा, नॉट वांगा.
सुनील टू.
आणि सुनीलची फेअरवेल पार्टी आहे. सुनीलला नवीन जॉब मिळालाय. कारण का सगळं सांगतो तुम्हाला थोड्या वेळात. तर नवले, सुनीलला फोन कर आणि पहिलं सुनीलला वरती बोलव, मग आपण बोलूया बाकी सगळ्या गोष्टी.
ओके.
आणि प्रथा दाखवतो तुम्हाला.
ही बघा चुंडीवाली प्रथा.
हे बघा प्रथा,
आणि आता प्रथा शब्द असे बोलायला लागले थोडे थोडे.
आत्या, दिद्दी,
मम्मा पण बोलते है ना सोनू, है ना? हो ना सोनू, हो बोल, हो बोल, बोल मम्मा बोलून दाखव पटकन, पटकन बोलून टाकू मग, पटकन बोलून टाक मम्मा एकदाच.
बोल बोल मम्मा, नाही बाबा.
दीदी बोलते दे ते दे ते. कसा बोलतो सोनू?
आणि प्रथा बोलायला लागली आणि प्रथाचे बाबा झाले शांत.
टाटा करते सगळ्यांना.
का शांत तुम्ही?
कुठे शांत आहे?
तुझं लक्ष घड्याळाकडे असेल ना? हा.
हा, हे बघ, हे पण बोलतो. हा,
आणि प्रथाला घरी ठेवून जाण्याचा कल्याणीचा दुसरा दिवस आहे. दोन झाले ना आज?
दोन दिवस झाले.
आणि दोन दिवस प्रथा व्यवस्थित राहिली.
छान राहिलं बाळ माझं.
कल्याणीला पण टेन्शन होतं. आता वेळ झाली आहे, पावणे दोन वाजले आणि
एक सेकंड नाही रडत, उलट कल्याणी दिसली का
कल्याणी दिसली का तिला मागे लागते तिच्या.
हा, नाहीतर मग मस्त राहते. हा ना सोनू?
कसं वाटतंय आता प्रथासोबत? <laughs> आहे ना, कळतच नाही.
मस्त वाटते, कशी वेळ जाते कळत पण नाही.
हा प्रतीक, तू काय सांगशील?
मला तर चांगलंच वाटते, रोजचं तेच काम आहे.
<laughs> आणि सुनील आले आहे. ये! सुनील, केक आणलाय तुझ्यासाठी खास. एक्सपेक्ट होतो का तुला?
नहीं।
अपेक्षित होता? बस, आज तुझा दिवस आहे.
हाय, हिला माहिती होतं.
हॉट सीट पे बैठा.
Hot seat. तर हा आहे सुनील विश्वकर्मा. सुनील राहतो गोरेगावला आणि गोरेगाव आहे पालघरपासून अडीच तास लांब, ढाई घंटा लागताय ना, अडीच तास लांब आहे.
दोन अडीच तास ना.
रोज यायला जायला त्याला पाच तास लागतात. आणि त्याला आता मिळालेला आहे नवीन जॉब घराच्या बाजूला एकदम
हो सर.
जवळ से जवळ.
गोरेगावमध्ये. तर आता सकाळी
शर्मा रहा है.
हाँ।
हे शर्मा आहे.
ए, शर्मा रहा है.
उसको लग रहा होगा कि क्यों नया जॉब मिल गया, इधर ही रहता वही ठीक था ना क्या.
क्या होता है पता है क्या, कैमरे के पीछे ठीक है, आगे
हा, नाही, नॅचरल रिॲक्शन पाहिजे होती तुझी, म्हणूनच आज आम्ही सगळं केलं प्लॅनिंग. तर हा केक बघ, स्पेशल
कैमरे के आगे बहुत घबराहट होती है।
घबराहट होती
हम्म स्पेशल बघ. All the best Sunil for your bright future आणि
Yes sir.
और हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे. बर्थडे त्याचा चार तारखेला आहे, पण तेव्हा तो नसेल इथे, नवीन जॉबवर असेल त्याच्या.
हो सर.
तर कसं वाटलं तुला?
एकदम मस्त.
नाही, गेले चार पाच किती महिने झाले तुला?
छी.
सहा महिने. कसं वाटलं तुला?
एकदम मस्त, मज़ा आ गया, एकदम मस्त.
मस्त. आमच्या फॅमिलीसोबत कसं वाटलं?
असं वाटतं का तो सोडून जायचं आम्हाला?
हम्म, बोल बोल.
बेचारा अभी नहीं कुछ बोल सकता है.
अ, कैसा ये हो गया था, आ गया ना वहाँ से ऑफर लेटर, तो फिर एक बार सोचता भी था कि नहीं जाना वैसा.
इमोशनल
जाऊ दे.
घबराहट नहीं नहीं, कैमरे के सामने घबराहट होती है.
रो दोगे?
हा.
तर आता सुनीलला घराच्या बाजूला जॉब मिळालेला आणि तो चाललेला आहे. आणि मागे मी सांगितलं होतं, कुणाला जायचं असेल तर सांगून जा. सांगितल्याने रस्ते ओपन राहतात.
पण असतं.
आणि त्यांनी सांगितलं आहे की शनिवार रविवारी सुट्टी असते तर
शूट करूया ना.
तर फोन करा मला, मी नक्की येईल. तर हे महत्वाचं आहे, नाही तर आमचा यश <laughs> डायरेक्ट गायब झाला आणि मग आम्ही नसताना येतो आणि घरी काय काय देऊन जातो. <laughs> तर असं सांगितलं असतं ना, काय प्रॉब्लेम होत नाही, सगळं चांगलं होतं, बरोबर.
हो हो सर.
तर आजचा दिवस तुझा आहे. काय सांगशील स्टाफ बरोबर? काहीतरी बोल ना स्टाफ बद्दल, आमच्याबद्दल, कोणाबद्दल काय वाटते तुला?
कैमरे के सामने नहीं बोल पा
कैमरे के सामने नहीं बोल पाएगा.
<laughs> हा कॅमेरा बंद हो गया, बंद हो गया, बोलो.
हा, बंद हो गया कॅमेरा.
बंद हो गया.
बोल ना, ब- बघू नको इथे.
नहीं, डर लगता है फिर.
तू कॅमेरामन आहे आणि तू असं घाबरतोस.
कैमरे के पीछे ठीक है सर.
<laughs> बघ आता ऐक, न- नवलेश, तू काय सांगशील सुनील बद्दल?
मी काय सांगू, आता एवढा दिवसात आमचा एवढं बॉन्डिंग झाला होता ना, कुठे पण गेला तर म्हणजे आपला स्टाफ सोबत असला की मग तर हस हसी मजाक सगळं चालू असतो. काम तर असतोच, पण हसी मजाक पण चालू असतो. आता जातोय, दुःख वाटतोय थोडासा, पण काय करणार.
आणखी बॉन्डिंग झाली होती आता चांगली.
बॉन्डिंग झाली.
तुला सुनील?
मला काय, मला फक्त पार्टी पाहिजे.
<laughs> इसको कुछ फर्क नहीं पड़ता है.
<laughs>
दूंगा पार्टी, टेंशन मत.
कधी कधी?
कल.
बर्थडे का पार्टी, जॉब का पार्टी, दो पार्टी एक ही बार क्या धमाल.
हाँ, सब सब कल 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 करते हैं.
कल नहीं तो कभी भी आराम से दे देना, कोई बात नहीं, कोई बात नहीं.
आरामात ये, असं काही नाहीये, जेव्हा तुला वेळ मिळेल.
नया सैलरी का नया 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 जॉब का नया सैलरी का पैसा लेके आओ, उसके बाद है कि नहीं.
तर सहा महिने झाला आणि तो चाललाय आता.
हो सर.
आणि नेपाळचा आहे सुनील आणि त्याची पूर्ण फॅमिली, मोठं कुटुंब आहे ना तुझं पण?
हो. हाँ, आठ लोग हैं.
आठ लोक आहेत घरामध्ये आणि त्यामुळे रोजचं पाच तास जाण्या येण्यामध्ये जातात.
वहिनी
तर
आणि त्याला असं होतं की अं, म्हणजे वेळ भरपूर अं, जायचा ना ट्रॅव्हलिंगमध्ये, आणि त्याला थोडंसं फॅमिलीला वेळ पण नाही द्यायला मिळायचा.
पाच तास म्हणजे ट्रॅव्हलिंग.
मग तो बोलला की मॅडम, मला अगदी जवळ मिळालंय, काय करू? म्हटलं तुला बेस्ट आहे, तुझ्यासाठी चांगलं असेल तर नक्कीच तुझा.
चांगली गोष्ट आहे. तुम्हाला आठवण येईल का?
मलाही.
का का तुला का खास
फोटो नाही दिलाय
तो हसला बघा.
त्याला माहिती आहे.
का का पण का?
फोटो पाठवलाय.
बादशाचे फोटो त्यांनी मला अजून दिले नाही.
<laughs>
पाठवलं ताई, दोन दोनदा पाठवलं टेलिग्रामवर.
सिंगल फोटो पाठवलेच नाही तुम्ही.
पूरा फोल्डर भेजा था.
सिंगल फोटो आहेत तर काय पाठवणार.
संकेत तर नवीन आहे, तुला काय विचारणार मी? कसं वाटतं तुला सुनील?
नाही, अं, खूप कमी दिवसामध्ये चांगलं बॉन्डिंग झालं. सगळ्यांबरोबर चांगलं बॉन्डिंग झालं, पण ह्याच्याबरोबर स्पेशल बॉन्डिंग याच्या ठिकाणी त्याच्या आणि माझे चॉईस मिळते जुळते.
वाह वाह,
ओ,
अरे वा.
शॉपिंग भी हो गया क्या?
मग नेपाळची प्लॅनिंग करशील तेव्हा संकेतला सांगा, चॉईस तुमची सेम आहे.
हाँ, जाऊया जाऊया जाऊया.
तर आपण आता केक कापूया.
हो सर.
स्पेशल तुझ्यासाठी केक आहे. कुठला फ्लेवर बोलू शकलास?
ये रो कोणता है?
स्ट्रॉबेरी. Strawberry Strawberry.
strawberry. चला केक कापूया आपण. चला केक कापूया.
हो सर, एक चीज़ बोलना था सर
चला.
क्या?
हां.
कि ट्रैवलिंग के लिए बहुत टाइम लग जाता था, पाँच घंटा, और जाने आने में मतलब हालत ख़राब हो जाती थी. फिर वही सोचा कि भाई ने फिर एक जगह जुगाड़ किया जॉब का, पर अच्छा लगा काम करके. लाइक नॉलेज भाई बहुत अच्छे थे, मज़ा आ गया काम करके. सुनील भी अच्छा है, संकेत भाई, मैडम my favourite.
<laughs>
मैडम के साथ में काम करके अच्छा लगा, मतलब कभी किसी चीज़ की कमी नहीं हुई, लाइक सब चीज़ अच्छा ही था, कोई तकलीफ नहीं, कुछ नहीं, अच्छा था काम। बट वही है कि ट्रैवल ट्रैवल भी टाइम था और प्लस मॉम डैड के लिए टाइम नहीं निकाल पा रहा था, ऐसा था। और मम्मी का भी तबीयत उतना सही रहता नहीं है ना, ऐसा था, इसके लिए।
हम्म. पण मी काय बोलतो तुला, वो सब कुछ तो ठीक है, लेकिन मैं क्या बोलने वाला था वही भूल गया.
बोलो ना.
<laughs> काहीतरी डोक्यात आलेलं. हा, आठवलं आठवलं. बघ, आईबद्दल काय नाही सांगणार?
आई
आ- सगळ्यात जास्त तर तुला आईबरोबर थांबायला लागायचा हा?
आई को बार बार रुकाने में मजा आता था. आई थांबा थांबा, कट कर, आता कट करतो.
आणि खरंच सुनीलची मला पण खूप आठवण येईल. सुनील आई, सुनील आई, तेवढंच बोलणार.
<laughs> खूप कमी बोलतो, खूप कमी बोलतो.
पण हा कमी बोल.
पण सुनीलच्या सोबत चांगली बॉन्डिंग झाली होती सगळ्यांची.
आणि शूट वगैरे करायला मजा यायची.
हो.
आणि आता येईल, पुढे पण येईल, शनिवार रविवारी भेटू आपण, असं नाही आहे का नाही भेटणार, भेट होणारच आहे त्याच्याशी. आणि त्याच्या भावाने काय अर्टिगा घेतली ना गाडी,
बुक किया, अभी आएगा एक दो महीने में आएगा.
ते पण तुला सांभाळायचं आहे का?
नहीं, संभालना नहीं है, मतलब अभी एक छोटा बिजनेस स्टार्ट करने का सोच रहे हैं, तो उसमें भी थोड़ा सा शाम को संभाल सकूँ ऐसा करने का.
हम्म. चायनीज कोणाचं आहे?
भाई का खोलने में तो
चायनीज भी है तुम्हारा?
है चालू करेंगे
है नहीं, अभी खोलने का प्लान चल रहा है, बात चल रहा है, एक दो महीने में सब
चालू करणार आहे, बोलला ना तो काय.
तो उधर
स्टार्ट करेंगे.
तू बनाता है क्या?
नजदीक रहेगा तो हेल्प करेगा ऐसा.
तू बनाता भी क्या?
<laughs> नहीं नहीं बनाता.
तो बोल, इधर ट्राई कर.
अरे हमारे सेट के बारे में क्या कहोगे?
तो हम लोग चाइनीज खाना आएंगे ना.
सेट ने Chicken leg piece.
Chicken leg piece.
तो छोटी सेट सेठानी.
छोटी छोटी.
तर आपल्या टीमचा एक मेंबर चाललेला आहे, त्याला अलविदा करूया आपण.
ओवीची आठवण येणार की नाही तुला सुनील?
यही ना,
हा.
चल केक कापूया, जास्त वेळ नको.
आते रहूंगा मैं, टेंशन नहीं है.
चला क्या क्या.
हा, आते रहना,
येत येत राहा.
टाइम टाइम आएगा तो आते रहूंगा.
ये सही बात है. येस, चला केक कापूया.
चलो बर्थडे केक कापू.
घेतली का त्याने?
चला चला चला, start.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunil, happy birthday to you.
Yes Sunil,
एक minute. All the best Sunil, all the best Sunil, all the best Sunil.
For future.
दिन ये आए,
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
समझ भाई.
Happy
Happy
happy birthday to you.
birthday Sunil, happy birthday to you. Cameraman, happy birthday to Sunil, happy birthday to you.
ठीक है,
वा वा. पण सुनील,
हाँ सर.
थोड़ा इधर लग रहा है, ठीक है.
सगळ्यांचं सांगितलं, मेरा तो नाम भी नाही निकाला, नाव पण नाही काढलं माझं.
दादा बद्दल काय सांगितलंच नाही.
ये तो गलत बात है.
मी आता जस्ट बोलणार होती.
नहीं नहीं नहीं
कमेंट करून सगळे सांगतील का काय दादाने अत्याचार केलाय काय तुझ्यावर.
नहीं नहीं नहीं, एक्चुअली कैमरा सामने है ना, तो कुछ दिमाग सोच नहीं रहा है.
इसका ना दादा ने तुम्हें डांटा ऐसे.
सामने तो फंबल हो रहा है.
नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं है सर से अच्छा लगा, मतलब अ, डांटना वाटना तो सब चलता ही है जॉब पे, पर कैसा होता है कि अपने से जो बड़े लोग हैं उनसे सीखना ज़रूरी है. सर बहुत सारी चीज़ें सीखा सर से, अच्छा लगा, अच्छा लगा.
अच्छा लगा ना? तो लास्ट ऍक्च्युली त्याला कॅमेरा समोर ना शाय थोडा.
बोलला नाही.
मेरा ना एकदम दिल ऐसा धक
काही प्रॉब्लेम नाही. कॅमेरा बंद झाला का गप्पा मारू आपण.
दिल धक धक हो रहा है बेचारे का.
तुझ्यासाठी स्पेशल पार्टी पण अरेंज केली आम्ही, पण वे व्हेज आहे.
तुला फ्लॉवर देऊ का?
नहीं नहीं नहीं.
ए, कोणी काही गिफ्ट वगैरे आणलेत का?
हो,
नवलेश, लेके आओ, लेके आओ.
लाव लाव गिफ्ट.
गिफ्ट मतलब इतना बड़ा गिफ्ट नहीं दिया,
हा.
हा
लेकिन हम हमारा सुनील ना थोड़ा सा
क्या
बघ तू आता खोलून बघ.
ते आमच्या टीम कडून.
बघूया बघूया, उघडून बघूया.
तू खोलून बघ,
हा तू उघड.
आता खोलू?
तू खोलून बघ, तुला
एक मिनट, एक मिनट.
थोडस बाजूला ठेवतो आणि हात धुवून आलेला आहे सुनील.
त्याची पूरी टीम टीम कडून खोल आणि बघ आवडला की नाही.
आता खोल, तू खोल. खोल आणि बोल.
खोल आणि बोल, हा कसं आवडला की नाही.
कैसे खुलेगा
अरे
मदत करू का?
नहीं नहीं,
असं कर ना,
हा, मदत करतो तुला खोलायला.
आपको नहीं मिलेगा.
आपको नहीं तो फाड़ देना, ऐसा उसको वापस तो पैक करने वाला है.
खोला खोला खोला. आता दे जरा, त्याला खोलायला दे आता पुढचं मधलं.
हाँ, आता वो खोल.
एक नंबर.
दाखव काय.
ये भी नहीं निकलेगा.
त्याची फेवरेट गोष्ट.
फेवरेट गोष्ट दिया हुआ है.
इथे इकडनं घे, इकडनं घे.
देख लिया आपको वैसे.
तोड़ देना.
नहीं रे, अरे खुल नहीं रहा है नवलेश, बड़ा मजबूत है.
मजबूत से मंगा के आया ना,
नवलेशने एकदम प्रेमाने आणलंय ना, प्रेमाने आणलंय.
आता ये, हा
इतना जल्दी कैसे खुल जाएगा?
आता ये, आता उघड.
आता होगा.
आत्ता दाखव काय आहे त्याच्यामध्ये.
स्लाइड है, स्लाइड है कि ऐसा ओपन हो,
अरे बापरे
एक मिनट थांब,
पूरा सिक्योरिटी है इसमें.
बापरे, ले
सबर नहीं हो रहा है,
बस.
अरे वाह, एक नंबर, मस्त एकदम.
सबर नहीं हो रहा है.
मेरे श्रीराम
जय श्री राम आए
जय श्री राम,
आए, आ गए श्रीराम,
हैं.
श्री राम आ गए, जय
जय
राम जन्म
श्री राम.
श्रीराम.
जय श्री राम.
एक नंबर, मस्त एकदम.
कैसा लगा तुम्हें?
आवडलं ना रंजिता? आपला पण जरा गिफ्ट दे त्याला एक
कायमच्या
इधर तो अपने अपने रूम में
छोटस आमच्याकडून बर्थडेचं गिफ्ट.
अभी देखेगा तो हमको याद है, हमारी याद आएगी तुमको ना.
लगा दूँ.
हा बरोबर.
नहीं, एक्चुअली अच्छा लगा बहुत.
दाखव एकदा, दाखव स्क्रीनवर.
जय श्री राम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अयोध्या जाके आ जाओ.
हे बघ, एक छोटस गिफ्ट.
जय जय श्री राम.
अपन खोलू?
खोल ना.
हा खोल, ते खोललेलंच आहे, त्याला पॅकच नाही केलंय.
सब चॉइस पता है, व्हाइट कलर पसंद है मेरे को.
हा,
ओ ठंडी के लिए
हा मला बघ ना जरा होतंय का.
जरा घालून बघ, होतंय का? छोटी साईज आहे.
हा साईज एकदा चेक करून घे पटकन.
वरून वरून घालू?
हा, घाल घाल ना.
थांब, थांब, तुझ्या कपड्याला लागलंय ना केक पुसून घे.
एक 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 एक
थांब.
एक टिश्यू पेपर
मला वाटते होईल.
थोड़ी ना
मला पण वाटतं हा आता थंडी आहे ना त्याच्यामुळे.
तुला काय वाटतं सुनील?
कलर पण छान आहे ना.
एल से
हा मला तो आवडला.
हो जाएगा.
अरे
है
अरे वा.
हे आहे ती एल
एल
टाईट आहे,
एल आहे ती
थोड़ा टाइट है.
टाईट आहे.
एल आहे.
नाही, पण ती शर्टावर घातलायस ना तू.
शर्ट के ऊपर है ना, शर्ट के ऊपर पहना
होईल.
हाँ, हो जाएगा ज़्यादा.
ए फोर्टी एल आहे ती.
नाही, होईल होईल.
नाहीतर मग आपण वाढून लगेच चेंज करून आणूया.
नहीं, फोर्टी टू लागतो मला.
हा, मग चालेल, आपण फोर्टी टू घेऊया. अजून लूज हवं असेल?
मग लगेच जाऊन फोर्टी टू करून घेऊया.
अजून स्लिम होणार आहेस का तू?
हाँ,
हा, तर मग राहू दे, मग बदलू नकोस.
सेम होणार आहे
स्लिम नसेल व्हायचं ना
नहीं, फिर भी फिर भी
तरी
तर बदल.
नाही पण याला ढिल्ल कपडे आवडतात.
तरी पण
हो का?
मला वाटलं हा तुला ढिल्ला त्याला होईल हे, त्याच्यामुळे मी
मैं और साइज डालता हूँ.
फोर्टी आहे का?
आणलं, पण हा थोडं जास्तच मोठा वाटतो.
फोर्टी आहे साहेब,
हा
फोर्टी
फोर्टी टू.
हा, मग लगेच लगेच बदलून आणूया.
बरं झालं मी तसंच ठेवलंय ते.
चल.
फोर्टी फोर भी चलेगा मेरे को, कोई टेंशन नहीं.
क्या बात कर रहे हो?
हा ना,
मैं ढीला पहनता हूँ एकदम एकदम.
हाँ
आता आता एक स्पेशल तुझ्यासाठी खास असं बंदोबस्त केलाय आम्ही. आज मंगळवार आहे, त्यामुळे जरा शाकाहारी आहे, पण भारी आयटम आहे एकदम.
हो का?
तर आता दोन दोन मिनिटात आपण भेटूया परत,
चटाकेदार.
आपण लगेच जाऊन चेंज करू.
दोन सेकंदात भेटूया ऍक्च्युली, पटकन.
बरं.
आणि आजच्या जेवणाची खास पार्टी सुनीलसाठी आहे आणि आज आहे खास मिसळ पाव पार्टी. का रे, उत्साह नाही तो आवाज नाही? हा, आता मी बोललो असं मटन चिकन पार्टी तर सगळे ओरडले असते जोरात.
कुणाचं लक्षच नव्हतं.
हा, मिसळ पाव पार्टी बोललं तर कोणी आवाज नाही काढत आहे. ये सही बात नाहीये नवलेश.
शांत बसले सगळे. बहुत नाइंसाफी है.
बघ, हे बघ, ही हा आहे रस्सा, तर्री, फरसाण,
हा तर्री. घे.
पाव पाव
बटाटा वडा कोणाला हवा असेल तर रस्सा, पाव, कांदा, गो तिखट लागलं तर केक आणि पापड.
कांदे, व्हरायटीज व्हरायटीज आहे इधर.
केक हवा असेल तर आता देऊ की नंतर देऊ ते सांग.
नंतर केक लास्टला.
काय केक? चलो.
तर आज आहे मंगळवार, शाकाहारी दिवस म्हणून मिसळपाव पार्टी आहे, नाहीतर नॉनव्हेज असतं.
असं.
तर सुनील, तुला आवडते ना मिसळ?
हाँ हो.
तुला महाराष्ट्रात काय आवडतं सर्व जास्त?
तर्री घे, तर्री तर्री.
ब्रेकफास्ट में मिसल और फिश में सुरमई पापलेट
हम्म.
हा हा
कांदा खातात ना सगळे?
और था धपाटे.
धपाटे.
ह्याचं जेवण पण जास्त नाहीये, एकदम लिमिटेड.
हां,
ठीक आहे.
थोड़ा सा धपाटे.
ए रसा दे.
एक कल्याणी, एक एक्स्ट्रा रस्सा आहे त्या बाजूला सरकव ना,
हा
हा सरकवतोय.
हां, इकडे इकडे आणून ठेव.
ज्याला पाहिजे तितका घेतील.
केक इधर रखता हूँ साइड में. केक पाहिजे का नंतर? नंतर घे.
दे त्यांना, त्यांच्याकडेच दे, त्यांना खूप आवड नाही, तुम्हाला हवं तेवढं घ्या.
रुको, मैं देता हूँ रसा.
नवलेश, रुको मैं देता हूँ रस्सा.
हाँ, रुको, मैं देता हूँ तेरे को रसा देता हूँ तर्री के साथ.
होय होय,
ये और दो. चलो ऐस करो.
तरी इकडे आहे, तरी वेगळी आहे ना.
लिंबू पाहिजे? लिंबू आहे.
नाही, त्याच्याकडे आहे तर.
आणि तुम्ही एक गोष्ट नोट केली का, सुनीलचा चारला बर्थडे आणि तुझ्या मुलीचा पण एक महिना पूर्ण होतोय.
काय? चारला एक महीना खाली फर्क है.
हा
तो पार्टी कशी पाहिजे ना Sunil? Double party, double.
Double party.
मैं तो पार्टी देने वाला हूँ ना अभी थोड़ा दिन में.
तो मैं भी देने वाला हूँ.
हा, त्याची बाकी आहे ना बारशाची.
आधी याला द्यायला पाहिजे होतं.
टेंशन क्यों ले रहे हो आप? ठक ठक रहेगा अपना.
हा, आधी त्याला द्यायला पाहिजे होतं, त्याचा बर्थडे तो राहिला त्याचा.
नाही, ज्याचा बर्थडे तोच राहिला.
आता त्याला देऊ.
आता त्याला दे, सुनीलला दे.
आणि तो पुढे बसलाय म्हणून म्हटलं, मनात पण म्हटलं की आधी मी याला देते आणि राहून गेला.
चला दे पहले बेचारे ला.
बर्थडे त्याचा आज नाहीये, चारला आहे.
कांदा खातो ना?
आणि उद्या शूटिंगसाठी आम्ही कदाचित बाहेर असतो, म्हणून म्हटलं आजच आपण त्याचं फेअरवेल, फेअरवेल बोलतात ना त्याला, काय रे फेअरवेल. हा, जिथे पण जॉब कर, बिझनेस कर, सक्सेसफुल हो.
All the best for your bright future.
आपण भेटू शनिवार रविवारी
आता आमची आठवण आल्यावर तू ये भेटायला पालघरला.
पालघरला. आणि बघा प्रथाचं काय
आधा पापड़ किस दे, मैंने क्या पापड़ है भाई?
तुझे पाजवलंय काय घ्यायचं ते.
चाललंय.
झालं सगळ्यांना दिलं?
ये लो आधा का टुकड़ा.
ऐक नंतर
ये तो कोना है.
आई नाही देते.
नाही, आईला नको देऊस, आई आणि मी नंतर खाणार आहोत. आमचं ठरलंय, आम्ही थोड्या वेळाने खाणार.
तो
कोणीतरी काल विचारलं होतं का कल्याणी लवकर का जेवते?
आहे.
हा, काय आता प्रश्न.
<laughs> कल्याणीची मुलगी लहान आहे ना, म्हणून ती लवकर जेवते.
आम्ही सांगतो आधी तू जेवून घे म्हणजे बरं,
इसमें थोड़ा निकाल दो.
कारण की बाळाचं असं असतं की आई जेवायला बसली का मग त्याला रडायचं असतं किंवा बरंच काय काय लागतं मग त्याला.
नवलेश,
हाँ, कॉकटेल कर दिया मैंने.
म्हणजे कसं मिसळमध्ये टाकला असं?
मिसळमध्ये वडा टाकला.
वडा टाकला.
नया एक्सपेरिमेंट.
कशी आहे रे भेळ? काय याला सांगतात?
मिसळ.
मिसळ.
मस्त झणझणीत आहे.
मस्त झणझणीत.
काकूंची मिसळ आहे, आपण ज्या व्हिडिओ केला होता ना त्यांच्याकडून आणली.
तीच ना तुम्ही नाशिकला खातात ती मिसळ?
हम्म. नाशिकची वेगळी, पुण्याची वेगळी, कोल्हापूरची वेगळी, सगळी वेगळी.
सगळ्यांकडची वेगळी.
तुला दो पाव आणि
आणि मला दे. ते चमचे नाही दिले. हे घे, घे, चमचे घे, चमचे घे.
कशाला?
रस्सा घे, रस्सामध्ये.
काय नवलेश, काय हसतोय का?
सेठ बोलतो तिखट छान आहे. मला तिखट पण छान असतं का?
मग प्रतीकला आवडला म्हणजे संपला.
तुझं काय चाललंय काय?
म्हणून रस्ती र- तर्री वेगळं घेतला आपण. तरी वेगळी असल्याने काय तिखट कमी पाहिजे असेल तर पण खाऊ शकतो.
तिखट कमी जास्त हवा
कल्याणी कसा आहे? आणि घरात जर सगळ्यात तिखट कोणाला आवडत असेल तर ती कल्याणी आहे. तिला तिखट खूप आवडते आणि गोड अजिबात नाही आवडत.
आणि गोडचं काय
तिखट लागलं.
म्हणून त्या प्रथाला गोड आवडते. <laughs> मिसळ कशी आहे कल्याणी?
ए, कुणाला शेव हवी असेल तर सांगा मला.
हा, मला पाहिजे थोडंसं ते.
भरपूर आहे फरसाण. सुनील, चांगले आहे ना मिसळ?
कांदा देऊ तुला?
हे लो, मटकी.
हीच खरी मजा आहे सगळ्यांनी एकत्र खाण्यात.
असली मजा तो सबके साथ आता है.
सबके साथ. असली मजा तो मिसळ के साथ आता है.
हम्म.
और दो.
सुनील, मिस करशील का?
हो, सबको मिस करें.
आपल्या पार्टी मिस करशील का?
ऐसे साथ में बैठ के स्टाफ के साथ पूरा खाना खाना मजा आएगा.
तो ऍक्च्युली त्यांनी जॉईन केलं पण नव्हतं, फक्त तो इंटरव्ह्यू साठी आला होता.
हो.
तेव्हा पण तू जेवायला पहिल्याच दिवशी होतास ना आमच्या बरोबर?
मटन ना?
मटन नाही, मच्छी होती.
फिश होती, फिश.
फिश होती, फिश.
मला टेन्शन आलं, हा खातो का नाही फिश?
कारण नेपाळ बोलला ना, म्हणून म्हटलं ह्याला आवडेल नाही आवडेल.
नहीं, हम नहीं खाते.
फिश लवर आहे.
अरे, आपण काय करतो ना तेव्हा तो घरी जाऊन अं, म्हणजे घरी त्याचे करतो तो.
काय काय बनवलं?
आई के हाथ का वो चिकन है ना, इंस्टेंट चिकन.
हा, सुका चिकन.
हाँ, ट्राई किया था घर पे, अच्छा बना था.
अच्छा बना.
मम्मी बोलते कभी कभी तू ही बनाया कर.
तुमची पद्धत वेगळी आहे का जेवणाची नेपाळ पद्धत?
मोस्टली अलग, मतलब मसाले अलग है बहुत सारे, बट हम लोग भी ज़्यादा ग्रेवी खाते हैं सर.
ओके.
और राईस.
चला, तुम्ही सर्व एन्जॉय करा आणि पुन्हा एकदा ऑल the best सुनीलला.
All the best Sunil.
आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी Birthday.
आणि लवकरच परत भेटूया आपण.
आणि सुनीलची पार्टी आहे तेव्हा दिसेलच सुनील परत, जेव्हा पण तुला वेळ मिळेल तेव्हा. असं काय नाही आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. असली मजा तो सबके साथ आता है. आणि अशी पार्टी करायला कधीतरी वेळ मिळतो, कारण आता फा- खूप दिवसांनी आम्ही एकत्र बसलो असतो ना जेवायला.
हो.
खूप दिवस झाले असतील. लास्ट कधी गे- बसलो होतो आपण?
लास्ट.
कोणाचा बर्थडे?
आठवतच नाही आता.
आठवत पण नाही.
तुम्ही आठवा, तुम्हाला माहिती असेल कमेंट करून सांगा. आणि सोहळा आनंदाचा दोन हजार तेवीस बोईसर, जे विनर्स आहेत, ज्यांची नावं आले, चार आले आहेत, कोणातरी एकाचं नाही आलं बहुतेक, तर तुमचे गिफ्ट आज पाठवतोय तुम्हाला. मोस्टली उद्या परवा परवा तीन चार दिवसामध्ये मिळून जातील, डोंट वरी. आणि मी बोललो होतो घरात एक वस्तू आहे तीच तुम्हाला पाठवेन, तर एक वस्तू तुम्हाला पाठवतोय, ऑनलाईन येईल अमेझॉनवरून डायरेक्टली तुमच्या घरी सेम वस्तू. तर बघा आणि कमेंट करून नक्कीच सांगा, आणि आवडली तर मस्त फोटो काढून ना इंस्टाग्रामवर क्रेझी फूडी रंजिताला टॅग करा, बरोबर. आणि असली मजा तो सबके साथ आता. भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता एक छानशा व्हिडिओसोबत क्रेझी फूडी रंजितावर, आणि चार वाजता रोहन्स ब्लॉगवर. Till then bye bye.
Bye.
अरे मिसळ खाल्लाय जरा आवाज बाय.
Bye family.
नाही नाही हा.